काय नाव आहे तुमचं?
प्रमिला पुंजाजी बोरले, निपाणा.
बरं, कुठून आलात तुम्ही मोठ्या?
मलकापूर.
बरं, काय त्रास होता आई तुम्हाला?
खूप माझे पाय दुखत होते, खाली पण बसत नव्हतं माझ्याच्याने.
बरं, कधीपासून कधीपासून त्रास होता आई?
एक दीड वर्ष झाले.
एक दीड वर्षापासून. काही दाखवलं का आपण कुठं?
खूप औषधे घेतले, मेडिकल केलं, पण काही जमलं नाही.
काही रिपोर्ट्स काढले, एम आर आय वगैरे काही?
एम आय आर नाही केलं, असं दुसरं साधं केले.
बरं, तर आपण किती दिवस उपचार सांगितला?
वीस दिवस सांगितलं होतं तुम्ही, दहा बारा.
तर तुम्हाला किती दिवसात फायदा झाला मग आता?
मला पाच दिवसातच फरक पडला.
बरं, पहिले तुम्हाला खाली बसता येत नव्हतं?
नाही.
बरं, वाकलेले होते भरपूर.
हो.
आणि आता दहा दिवसात तुम्हाला बसता येतं का मग आता?
बसता येतं मला आता सर्व.
बरं, पहिल्यामध्ये आणि आतामध्ये काय बदल वाटतो आता?
खूप फरक वाटतं आता.
खूप फरक वाटतो उपचारा उपचारानंतर.
हो.
बरं, चालायला त्याला पहिले त्रास व्हायचा गुडघ्यामध्ये त्याच्यामध्ये?
हाव.
बरं, खाली बसायला काही म्हटलं तुम्ही बसता येत नाही?
नाही, बसत बसता येत नव्हतं, आता बसता येते पूर्ण.
पहिले टॉयलेटला बसता येत नव्हतं ना?
नाही.
बरं, आता दहा दिवस उपचारानंतर आता किती दिवसात बसणं सुरू केलं तुम्ही टॉयलेटला आता सर्वसामान?
चार चार पाच दिवसातच केलं.
चार पाच दिवसात सर्वसामान्य बसता येतं आता.
हो.
बरं, आता आम्हाला बसून दाखवा एकदा खाली. इथं बसा. असं बसता येत नव्हतं आधी?
नाही.
उभं राहा आता. आणि उभं राहिले तर बसल्यावर खाली उठता येत नव्हतं का?
नाही, धड टेक असा नेट लावल्याशिवाय नाही होता उठत.
उठता येतच नव्हतं पकड पकडल्याशिवाय?
नाही, पकडल्याशिवाय नाही.
बरं, आता मांडी मारायला जमती का?
हो, मांडी मारायला जमते.
बघा मांडी मारून. आधी असं जमतच नव्हतं आधी?
नाही.
बरं.
पायावरती नव्हतं बसा.
बरं, बघा आता उठा. आता असं उठता येत नव्हतं आधी?
नाही.
उठा. असं हात टेकूनच उठायचं नेहमी. हा, असं बसता येत नव्हतं ना?
नाही.
उठा आता. बस, जमलं. बरं वाटतं उपचार करून मग आता आई?
खूप चांगलं वाटते आता.
<laughs> बरं, चालेल.